अंगणवाडी सेविकांची महत्त्वपूर्ण रिसोड येथे बैठक. वाशिम रिसोड दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत रिसोड तालुक्यातील पहिली बैठक सर्व अंगणवाडी व सेविका, महिला बचत गट, आशा वर्कर यांना सूचना देण्यात आल्या. आपल्या गावच्या महिला मंडळींना, गरीब मंडळींना, गरीब महिलांना घरोघरी जाऊन सांगणे. एकवीस ते साठ वर्षाच्या महिलांना पात्र असणारी महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत कोणीही रिसोड तालुक्यातील या योजनेपासून वंचित राहू नये असे आवाहन केले. गिरे मॅडम यांनी हे आवाहन केलेले आहे. तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. तुमचे फॉर्म तुमच्या गावामध्ये येथे सेतूमध्ये दिनांक एक ते पंधरा जुलैपर्यंत अर्ज सादर करून आपापल्या गावांमध्ये अंगणवाडी बैठक घेऊन ऑनलाईन अर्ज करण्यात यावे. या ठिकाणी गरीब महिलांना माहीत नसते डॉक्युमेंट काय असतात. जन्माचा दाखला, रेशन कार्ड झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न अडीच लाखाच्या आत असले पाहिजेत, बँकेचे पासबुक. सदर योजना महिला बालकल्याण विभागांतर्गत ग्रामसेवकाच्या माध्यमातून संबंधित बीटचा पर्यवेक्षिका यांचा मोबाईल नंबर देण्यात यावा असे आवाहन गिरी मॅडम यांनी केलेले आहे. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी किशन काळे, वाघी खुर्द, रिसोड.
त्याच्यामध्ये परितक्त्या, विधवा आणि ज्या परिस्थितीने गरीब अशा आहेत या महिलांसाठी ही योजना लागू होणार आहे. आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिला त्या योजनेस पात्र राहतील. आणि आपल्याला बरेच काही कागदपत्र वगैरे त्या अनुषंगाने गोळा वगैरे करावं लागतील आणि ही योजना आपल्याला राबवायची आहे.
माननीय मंत्री आदितीताई तटकरे, महिला व बालविकास मंत्री यांच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कालपासनं अंगणवाडी च्या अंगणवाडी सेविकांमार्फत सुरू करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत ही योजना सर्वांना लागू होईल.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.